नमस्कार, मी सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीने चिकन फ्राय करायला एकदम तशी सोपी रेसिपी आहे. चला तर मग लागूया कामाला. लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला मी सांगते. तर इकडे मी घेतलेलं आहे चिकन फ्रायसाठी लेग पीस आहेत, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे, दही आहे. तसंच इकडे मी घेतलेला आहे मालवणी मसाला, रंगासाठी घेतलेली आहे काश्मीरी मिरची पावडर, मीठ आहे, हळद आहे. तर आमच्या मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण व्यवस्थित असतं, त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा अजून टाकायची गरज नाही. तर इकडे मी मालवणी चिकन दाखवते म्हणून मी मालवणी मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या घरात जो तुमचा घरगुती पद्धतीने बनलेला कुठलाही मसाला असेल त्याचा देखील इकडे तुम्ही वापर करू शकता. तसंच मी इकडे लेग पीस घेतलेले आहेत. जर तुम्हाला लेग पीस नको हवे असतील आणि मोठेवाले चिकनचे पीस हवे असतील किंवा बोनलेस पीस हवे असतील तर त्याचा देखील इकडे तुम्ही वापर करू शकता. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सगळे एक एक इन्ग्रेडियंट ह्याच्यात ॲड करायचं आहे. तर सगळ्यात प्रथम मी ॲड करणार आहे आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट, दही, तसंच मीठ, हळद, मालवणी मसाला आणि मिरची पूड. बस ह्याला हा व्यवस्थित आपल्याला नीट मिक्स करून घ्यायचा आहे. चिकनला आपण मॅरिनेट केलेलं आहे, हे बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याला झाकण लावून फ्रीजमध्ये कमीत कमी 4 ते 5 तासाला ठेवायचं आहे आणि मग शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसवर पॅन हा ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम ही स्लो टू मीडियमवर आहे सध्या आणि ह्याच्यात मी तेल देखील टाकून घेतलेलं आहे. चिकन देखील आपलं व्यवस्थित असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण काय करूया, ह्याला शॅलो फ्राय करून घेऊया. तर सुरुवातीची 3 मिनटं आपल्याला स्लो टू मीडियमवर विदाऊट झाकण आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. आता आपण ह्याला काय करूया, टर्न करून घेऊया. सगळे पीस टर्न करून झालेले आहेत. आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम ही स्लो करूया आणि ह्याला झाकण लावून आपण थोडा वेळ शिजू देऊया. तर 5 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण खोलून बघूया. हे बघा, आता आपण थोडंसं साईडने देखील ह्याला फ्राय करून घेऊया.
परत एकदा ह्याला झाकण लावून आता आपण शिजू देऊया. तर अजून 5 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण लावून ह्याला शिजवतोय, कारण आपण हे कमी ऑइलमध्ये फ्राय करत आहोत. आणि काय झालंय, झाकण लावून शिजवल्यामुळे आतमध्ये हे जे लेग पीस आहेत हे एकदम ज्यूसी राहतात. तर आता आपलं फ्राय करून झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी बंद केली आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवते की हे कसं दिसतंय ते. तर इकडे आपलं मस्त ज्यूसी स्पायसी असं मालवणी chicken fry हे तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.